बाजूला ठेवा तुम्ही. एके दिवशी असा प्रसंग आला की माऊली ज्ञानोबाराय सुद्धा उद्विग्न झाले होते. उद्विग्न झाले, जगाच्या त्रासाला कंटाळले होते. भिक्षा कोणी वाढत नव्हतं, घरात कोणी येऊ देत नव्हतं, उपास पोट मरण होतं, आई वडिलांना देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं होतं, तरी सुद्धा ते काही उदरनिर्वाह करत होते. पण एक दिवस प्रसंग असा आला, आळंदीकराने आई वडिलांच्या वरून माऊलींना फार फार वाईट टाकून बोललं. त्यावेळेस माऊलींना त्रास झाला. माऊलीने घरात गेले आणि ताटी लावली आणि उद्विग्न बसले. आणि मग त्यावेळेस, असू द्या आता, मग त्यावेळेस माऊली असणारे ताटी उघडतच नव्हते. मग मुक्ताई आई साहेबाला प्रश्न पडला की महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, जगताचं कल्याण करायचं आहे, बोलू नका, जगताचं कल्याण करायचं आहे, त्यासाठी माऊलीचा अवतार आहे. आणि माऊलीनं जर ताटी लावली तर जगताचं कल्याण कोण करील? आणि त्यावेळेस माझ्या मुक्ताई आई साहेबाने माऊलीला उपदेश करावा, विश्वपोट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा, किंवा योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा. अरे माझ्या मुक्ताई आई साहेबाने माऊलीची ताटी उघडली नसती तर ज्ञानेश्वरी सारखा गोड ग्रंथ आपल्या पदरात, आपल्या हातात आलाच नसता माई बाप. आणि सांगू तुम्हाला, सप्त्यातलं हृदय म्हणजे माझी ज्ञानेश्वरी आहे. सप्त्यातलं हृदय म्हणजे माझी ज्ञानेश्वरी आहे आणि जीवनाचं कल्याण म्हणजे माझी ज्ञानेश्वरी आहे. आमचे बोरगडीकर बाबा आहेत, त्यांच्या मुखातून तुम्ही ज्ञानेश्वरी ऐकताय. तुम्हाला सांगतो, ज्ञानेश्वरी नसेल ना तर सप्त्याला शून्य किंमत आहे. आणि ही ज्ञानेश्वरीला ज्ञानदेवाला जागा करणारी म्हणजे मुक्ताई आईसाहेब होती. आणि अशा मुक्ताई आईसाहेबाने चांगदेवाला कोरं म्हणावं, अशा मुक्ताई आईसाहेबाने नामदेवासारखा संत घडवावा, नामदेवासारखा संत घडवावा. कच्च की पक्क गोरा कुंभारांना गोरोबा काकांना सांगावं, तपासा. हे मुक्ताई आई साहेबांचा अधिकार होता. एकदा मुक्ताई आई साहेबांचा गजर करूया आणि.